नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्न कटलेट्स. हे स्वीट कॉर्न कटलेट्स खायला खूप टेस्टी लागतात, कारण की वरून क्रिस्पी आणि आतून खूप सॉफ्ट तयार होतात. सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळे तुम्ही हे गरम गरम कुरकुरीत स्वीट कॉर्न कटलेट्स गरम गरम चहासोबत सर्व करू शकतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. स्वीट कॉर्न कटलेट बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1.5 कप स्वीट कॉर्न घेतलेले आहे सोलून. त्यानंतर पाण्यामध्ये मीठ टाकून 5 मिनिटांसाठी बॉईल करून घेतले आणि बॉईल केल्याच्या नंतर पूर्णपणे थंड करून घेतले. त्यानंतर अर्धा कप बेसन, अर्धा चम्मच जिरे, 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चम्मच हळद, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मच ऑरगॅनो, 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर, अर्धा चम्मच चाट मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, 1/4 चम्मच जलजीरा पावडर, अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. स्वीट कॉर्न कटलेट बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बॉईल केलेले स्वीट कॉर्न मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये जिरे ॲड करून घेऊया. त्यानंतर हिरव्या मिरच्या ॲड करायच्या, लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि बॉईल केलेले स्वीट कॉर्न ॲड करून घ्यायचे. इथे आपल्याला पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य. हे बघा, अर्धा वाटी स्वीट कॉर्न मी तसेच साईडला ठेवलेले आहे, आपण नंतर याचा यूज करणार आहोत. आता आपण इथे पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये फिरवताना खूप जास्त बारीक नाही वाटायचं, जाडसर ठेवणार आहोत आपण याला. आता तुम्ही बघू शकता हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये अशा प्रकारे जाडसर फिरून घेतलेलं आहे पाणी न टाकता. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व साहित्य बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन ॲड करून घेऊया. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं. कॉर्नफ्लॉवर ॲड केल्यामुळे छान क्रिस्पी कटलेट तयार होतात आपले. ऑरगॅनो, लाल मिरची पावडर, तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. जलजीरा पावडर, हळद, चाट मसाला, कोथिंबीर आणि सर्वात शेवटी आपण जे स्वीट कॉर्न ठेवले होते साईडला ते ॲड करून घेऊया. आता आपण हाताच्या सहाय्याने हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. इथे गरज पडली तरच आपण पाण्याचा यूज करणार आहोत, तसं तर पाण्याची गरज पडणार नाही, कारण की ऑलरेडी स्वीट कॉर्नला मॉइश्चर असतं, त्यामुळे बेसन व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. हे बघा, पाणी न टाकता सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता स्वीट कॉर्न कटलेट बनवण्यासाठी लागणारा आपलं बॅटर रेडी झालेला आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट पण नाही. आता आपण याचे कटलेट बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम हाताला ऑइल लावून घ्यायचं, म्हणजे आपलं मिश्रण हाताला चिकटत नाही. त्यानंतर अशा प्रकारे बॅटरचा पोर्शन घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे एक कटलेट तयार झालेला आहे. राहिलेले सर्व कटलेट याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले स्वीट कॉर्न कटलेट तयार झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. आपण इथे sweet corn cutlet deep fry करून नाही घेणार, शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी तवा ठेवलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही ते sweet corn cutlet deep fry पण करून घेऊ शकता. इथे आपल्या तव्यामध्ये 2 ते 3 चमच ऑइल टाकलेला आहे. ऑइल इथे गरम झालं. आता या स्टेजला आपण हे कटलेट तव्यामध्ये ॲड करून घेऊया. इथे आपल्याला मीडियम फ्लेमवरच हे कटलेट छान भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे सर्व स्वीट कॉर्न कटलेट्स मी तव्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. इथे आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. यामध्ये बेसन असल्यामुळे आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे, म्हणजे आपलं बेसन पण छान कुक होईल. आता आपण स्वीट कॉर्न कटलेटला पलटी मारून घेऊया. इथे आपल्याला आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत sweet corn cutlet shallow fry करून घ्यायचे आहे. हे बघा, खालच्या साईडला किती छान गोल्डन कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला गोल्डन.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले स्वीट कॉर्न कटलेट छान शालो फ्राय झालेले आहे. हे बघा, आलटून पलटून घेतल्यामुळे किती छान गोल्डन कलर आला. आता आपले कटलेट रेडी झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी sweet corn cutlet dish out करून घेतलेले आहे. तुम्ही हे स्वीट कॉर्न कटलेट पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकतात किंवा गरम गरम चहासोबत गरम गरम स्वीट कॉर्न कटलेट खूप छान लागतात खायला. हे बघा किती छान क्रिस्पी कटलेट्स तयार झालेले आहे आपले. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट कटलेट तयार झाले आपले. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी स्वीट कॉर्न कटलेट्स तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.